नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा स्पेशल व्हिडिओ म्हणजे ते BAMS below 200 किंवा 300चे जे विद्यार्थी आहेत, ज्यांना 300पेक्षा कमी गुण आहे, जे महाराष्ट्रामध्ये BAMSला लागू शकतील नाही, अशा मुलांसाठी काय काय ऑप्शन आहे, हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आज बनवतो आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांना NEET परीक्षेत 144 गुण असतील मिनिमम, तेही विद्यार्थी BAMS करू शकतात. आणि जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना 113 जरी मार्क असेल तरी तेही विद्यार्थी BAMS करू शकतात. तर कसं ते बघा. सर्वात पहिला ऑप्शन आहे तुम्हाला तो म्हणजे महाराष्ट्र IQ. महाराष्ट्रामध्ये इन्स्टिट्यूशनल कोटा, मॅनेजमेंट कोटा असतो 15%, ज्यामध्ये 3 टाइम्स फी घेतात काही कॉलेज, काही कॉलेज जास्त डिमांड करतात किंवा काही काही कॉलेज पूर्ण पहिले कॅश मागतात मग रेग्युलर फी मागतात. असे वेगवेगळे कॉलेजेस आहेत, तुम्हाला योग्य काउन्सिलर सांगेल. ठीक आहे, हा पहिला ऑप्शन आहे. इथे जर तुम्ही मागच्या वर्षीचे कट ऑफ बघितले तर 113 मार्कवाले जस्ट इलिजिबल मुलंसुद्धा लागलेले आहे. शेवटपर्यंत वाट बघावं लागेल, पेशन्स संयम ठेवावा लागेल आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही जायची तयारी ठेवावी लागेल. हा झाला पहिला मार्ग IQ. आणि जसं जसा स्कोर जास्त येत राहील तसं तसं त्यांना चांगलं कॉलेज, 3 टाइम्सचं कॉलेज 100% मिळू शकते. ठीक आहे, तर ज्यांना 3 टाइम्स फी घेणारे कॉलेजेस पाहिजे असेल तर तुम्ही कल्पतरूला काउन्सिलिंग जॉईन करा, आम्ही तुम्हाला प्रॉपरली गाईड करू. ठीक आहे, दुसरा विषय डीम्ड युनिव्हर्सिटी. ज्या मुलांना जसं तुम्ही लास्ट इयरचे जर कट ऑफ बघितले डीम्ड युनिव्हर्सिटीचे, आपल्याला तुम्हाला माहिती असेल की भारतामध्ये एकूण 10 डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत, त्यापैकी 5 महाराष्ट्रातच आहे. जसं DY Patil Pune, DY Patil Mumbai, Bharati Vidyapeeth Pune, Pravaranagar Loni आणि महात्मा गांधी वर्धा. तर या 5 कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुमचा रँक हा मिनिमम 7,70,000 याच्या आत असावा, तर तुम्हाला डीम्डमध्ये पॉसिबिलिटी आहे. हा लास्ट इयरचा सर्वात लोअर रँक आहे 7,70,000. जर एवढा रँक असेल तर तुम्ही डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी मॅनेजमेंट पेड सीटसाठी काउन्सिलिंग करायला काही हरकत नाही. 1 तारखेला, 1 सप्टेंबरला दुपारी 2 वाजेपर्यंत अंतिम मुदत आहे. आणि ज्यांना जस्ट 144 किंवा 113 मार्क असेल आणि डीम्डमध्येच प्रवेश घ्यायचा असेल तर डीम्ड NRI हा एकच ऑप्शन आहे.
IQच्या नंतर, की जिथे तुम्ही फीज भरून NRIची एक 10, 10.5, 11 लाख रुपये पर इयर, तर तुम्ही जस्ट एलिजिबल असेल तरी तुम्हाला डीम्ड NRIमध्ये प्रवेश मिळू शकतो. त्यानंतर आहे कर्नाटक. कर्नाटक स्टेटमध्ये जस्ट इलिजिबल असेल तर तिथे तुम्हाला जे NRI seats आहे त्यामध्ये आपल्याला फीज बार्गेनिंग करून तुम्हाला कर्नाटक राज्यामध्ये BMSला प्रवेश सहज मिळू शकतो. 3 ते 4 लाख फीजपासून कॉलेज सुरुवात आहे. आणि ज्या मुलांना मध्य प्रदेशमध्ये ॲडमिशन करायची असेल आणि तुम्हाला बिलो 300 असेल आणि अबोव 150 असेल तर तुम्हाला कॅप ऑल इंडिया आणि ए कॅपमध्ये सुद्धा एक चांगली संधी आहे. तर तुम्हाला तिथे ऑल इंडिया थ्रू जर MPमध्ये जर तुमची निवड झाली तर तुम्हाला स्कॉलरशिपसुद्धा मिळते. आणि आता काही दिवसामध्येच MP, छत्तीसगड आणि कर्नाटकचं परत रजिस्ट्रेशन सुरू होण्याची शक्यता आहे. कर्नाटकचं फर्स्ट राऊंडसाठी चॉईस फिलिंग झालेलं आहे, अलॉटमेंट कालच आलेलं आहे. सेकंड थर्ड राऊंडला परत चॉईस रजिस्ट्रेशन सुरू झालं की तुम्ही कर्नाटकसाठी करू शकता. ज्या मुलांना BMS ॲडमिशनसाठी योग्य आणि अचूक गायडन्स हवा असेल आणि योग्य काउन्सिलर हवा असेल तर कल्पतरूचा विचार करा. आणि जे कल्पतरूचे विद्यार्थी आहे ज्यांना बिलो 300 स्कोर आहे आणि अबोव 113 आहे तर तुम्ही लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, चर्चा करा आणि आपला मार्ग फायनल करा. एवढंच या प्रसंगी सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.